नमस्कार. यापूर्वी आपण रावणवध या कथेचे वाचन केले होते. आज आपण Sita Shuddhi या कथेचे वाचन करणार आहोत. श्रीरामाने रावणाचा वध केल्यानंतर लंकेच्या राजसिंहासनावर बिभीषणाला बसवले. नंतर त्याने हनुमानाला अशोकवनात जाऊन सीतेला घेऊन येण्यास सांगितले. हनुमानाला याचा अतिशय आनंद झाला. याच क्षणाची तो अधीरतेने वाट पाहत होता. त्याने हर्षभराने उडी मारली आणि तो क्षणार्धातच अशोकवनात पोचला. अशोकवनात एका झाडाखाली सीताही अधीरपणे रामवार्तेची वाट पाहत बसली होती. तितक्यात हनुमान तिथे गेला. म्हणाला, माते, प्रभू श्रीरामाचा विजय झाला, रावणाचा अंत झाला. लंकेवर आता बिभीषण महाराजांचे राज्य आहे. माते, तू मुक्त आहेस. तुला प्रभूंनी बोलावले आहे. मी न्यायला आलो आहे. खरंच? खरे का हे? होय माते, खरे हे. हे जर खरं असेल तर माझा भाग्यरवी पुन्हा उदयाला आला म्हणायचा. होय माते, यात तिळमात्र असत्य नाही, हनुमानाने पुन्हा पुन्हा सांगितले. सीतेच्या डोळ्यात आनंदाची फुले उमलली. मुखावर हर्षाचे तेज पसरले. ती उठली. तितक्यात महाराज बिभीषण आणि त्यांची राणी सरमा तिथे आली. दोघांनीही जानकीला अभिवादन केले. बिभीषण म्हणाला, देवी, प्रभू रामचंद्रांच्या कृपेने रावणाच्या बंदिवासातून आपली मुक्तता झाली आहे. चला, स्नानादी उरकून घ्या, प्रभूंच्या दर्शनाला जाऊ. सरमा राणीने सीतेला नाऊमाखू घातले, चंदनाची उटी केली, रेशमी वस्त्रे व अलंकार परिधान करण्यास दिले. केसात सुगंधी फुले माळली आणि नंतर शिबिकेत बसवून तिला श्रीरामाकडे आणले. शिबिका आली तशी सीतामाईंच्या दर्शनासाठी वानरसेनेने एकच गडबड गर्दी केली. कशीबशी वाट काढीत हनुमानाच्या मागोमाग सीता श्रीरामांपर्यंत येऊन पोहोचली. जानकी, श्रीरामाच्या मुखातून एकच शब्द उमटला नि त्यांचे डोळे भरून आले. सीतेच्या नयनातून तर अश्रूंचा अभिषेक सुरू होता. लक्ष्मण, सुग्रीव, बिभीषण, हनुमान, अंगद सगळ्यांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या. ऊर भरून गेले होते. राम जानकीच्या भेटीचा तो प्रसंग मन भारावून टाकणाराच होता. काही क्षण या स्थितीत गेले आणि नंतर भावनावेग आवरून श्रीराम म्हणाला, जानकी, रावणवध करून मी तुझी मुक्तता केली आहे. रघुकुलावरील कलंक धुवून टाकला आहे. आता तू मुक्त आहेस. दाही दिशा तुला मोकळ्या आहेत. कुठेही जा किंवा भरत वा लक्ष्मण तुला पुत्रासारखे असल्यामुळे त्यांच्याकडेही जा.
म्हणजे? चमकून सीतेने विचारले. श्रीरामाचे हे शब्द ऐकून सीतेप्रमाणे सगळेच दचकले होते, गोंधळले होते. श्रीराम स्थिर राहून म्हणाला, जानकी, तुझी पतिनिष्ठा मी जाणतो, तुझी भक्ती श्रद्धा मी ओळखतो, परंतु एक वर्षभर परपुरुषाच्या ताब्यात तू राहिलीस हा लोकापवाद टाळता येणार नाही. हे ऐकून सारेच जण चकित स्तिमित झाले. कोणी काहीच बोलू धजले नाहीत. सीतेने मात्र शांतपणाने म्हटले, कोणी काही म्हणो, माझ्या हृदयातली आपली मूर्ती अभंग अढळ आहे. जागृतीत, निद्रेत वा स्वप्नातही या सीतेने कधी श्रीराम प्रभूंचे चरण विस्मरले नाहीत. त्यांच्या ध्यासाशिवाय कधी अन्य विचार मला शिवला नाही. ते शक्य नव्हते, आजही शक्य नाही, पुढेही केवळ अशक्य, अशक्यच. विलक्षण गंभीर शांतता पसरली. नंतर सीताच म्हणाली, लक्ष्मण भावोजी, चिता रचा. वहिनी, चिता? होय भावोजी, तुमच्या सीतावहिनीसाठी, माझ्यासाठी चिता रचा. लक्ष्मण गोंधळला. श्रीराम निश्चल होता. सीता म्हणाली, चिता रचा भावोजी, माझी आज्ञा आहे तुम्हाला. नेमूटपणाने लक्ष्मणाने चिता रचली. चितेच्या ज्वाळा वाऱ्याबरोबर आकाशगामी होऊन धडाडू लागल्या. सीतेने श्रीरामाला वंदन केले, चितेला नमस्कार केला. म्हणाली, अग्निनारायणा, माझे चित्त तुला ठाऊकच आहे. तुझ्या इतकेच ते परमपवित्र आहे आणि तसे नसेल तर तू माझी रक्षा करून टाक. सीतेने गंभीरपणाने सहस्रावधी सेनेच्या देखत धगधगत्या चितेत प्रवेश केला. ज्वाळाने तिला लपेटून घेतले. सर्वांच्या डोळ्यातून दुःखाश्रू वाहत होते. सर्वांच्या कंठातून होंदके फुटत होते. तितक्यात विलक्षण नवल घडले. लवलवत्या ज्वाळांमधून प्रत्यक्ष तेजस्वी अग्निदेव प्रकट झाला. त्याच्या हाती शुद्ध निष्कलंक सीता होती. तशीच रेशमी वस्त्रे व अलंकार ल्यालेली, केसात फुले माळलेली, चंदनाची उटी केलेली. श्रीरामा, सीता शुद्ध आहे, पवित्र आहे, निष्कलंक आहे. तिचा दाह करण्याची माझीही हिंमत नाही. तिने आपले पावित्र्य सिद्ध केले आहे. तू तुझ्या प्रियतम भार्येचा स्वीकार कर. श्रीरामाने सीतेचा हात हाती घेऊन स्वीकार केला. दोघांच्याही नेत्रातून प्रेमाश्रूंचा वर्षाव होत होता. आनंदी वानरसेना उत्साहाने गरजत होती, सीतावर रामचंद्र की जय. या कथेचे वाचन इथेच संपले. पुढील कथा आपण नंतर वाचणार आहोत. धन्यवाद.